वर्षांपासून कुटुंबाकडे सत्ता आहे, वडिलांकडे पालकमंत्री पद तर मुलाकडे खासदारकी. इतकंच नाही तर पुन्हा एकदा जनतेसमोर जात आहेत की पुन्हा आम्हालाच निवडून द्या. मात्र हे करत असताना त्याच वेळेला आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यामधील एका गावामध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. मात्र पालकमंत्री आणि खासदार साहेबांना तिकडे जाण्यासाठी वेळ नाही, असा धक्कादायक प्रकार कमीत कमी लोकशाहीचा उत्सव देशामध्ये चालू आहे आणि अशा वेळेला लोकांचे प्राण जात असतील तरी सुद्धा राजकीय नेत्यांना त्यांच्याकडे जाण्यासाठी वेळ नसेल तर यांना मतं मागायचा तरी काय हक्क आहे? असा संतापजनक प्रकार नेवासा तालुक्यातील एका रुग्णालयामध्ये घडला आहे. मंडळी नमस्कार, मी विनायक कांगणे. एकीकडे देशामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा होत आहे, पुन्हा एकदा नव्याने लोकसभेच्या निवडणुकांना समोर उमेदवार जात आहेत. मात्र मागील अनेक वर्षांपासून विखे कुटुंबाकडे खरं म्हटलं तर सत्ता आहेत नगर जिल्ह्याची आणि पुन्हा एकदा ते कदाचित निवडून येतील अशा गैरसमजात ते आहेत. कदाचित येतीलच, तितकं मोठं साम्राज्य त्यांनी पसरले. मात्र आपल्याच जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण पाटील हे पालकमंत्री आहेत नगर जिल्ह्याचे आणि त्यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील हे तेथील खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत आणि पुन्हा एकदा खासदारकीच्या निवडणुकीला उभे आहेत. मात्र अशा वेळेला आपल्या जिल्ह्यामधील नागरिकांना खरोखर सुविधा मिळत आहेत का? अनेक सुविधा तर मिळत नाही, मात्र आरोग्याच्या सुविधा तरी व्यवस्थित मिळत आहे की नाही, त्याचा एक धक्कादायक प्रकार नेवासा तालुक्यामध्ये घडला आहे. आणि इतका धक्कादायक प्रकार घडला आहे की तब्बल तिथे 140 महिलांचे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन पार पडले आहेत, शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. त्या दवाखान्यामध्ये डॉक्टर नाही, डॉक्टर तर सोडाच, त्या महिलांना भूल देऊन कुठे पडल्या आहेत त्यांना बघण्यासाठी कोणतीही यंत्रणा नाही. तर ही घटना घडली नेवासा तालुक्यातील वडाळा महादेव येथील फेअरबँक जेम्स फ्रेंडशिप मेमोरियल हॉस्पिटलमध्ये. या हॉस्पिटलमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. तिथे आमच्या प्रतिनिधी रावसाहेब वरपे यांनी तिथलं कव्हरेज घेतलं असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. तिथं आपण बघू शकता अत्यंत घाणीचं साम्राज्य आहे, इतकी घाण आहे तिथे आपण बघू शकता. आणि अचानक अवकाळी पाऊस आला, तिथे यंत्रणा, त्यांची संपूर्ण यंत्रणा कोलॅप्स झाली. संपूर्ण हॉस्पिटलमध्ये तब्बल 12 तास लाईट नव्हती. ज्या हॉस्पिटलमध्ये 140 महिलांचे शस्त्रक्रिया झालेल्या आहेत अशा हॉस्पिटलमध्ये किती काळजी घेतली पाहिजे, तिथे किती अधिकारी उपलब्ध पाहिजेत, किती या इमर्जन्सीच्या सुविधा उपलब्ध पाहिजे. मात्र तिथे कोणत्याही सुविधा तर सोडाच, मात्र त्या महिलांना साधे बेडसुद्धा नाही. त्या महिलांवर शस्त्रक्रिया झाली, त्यांना गुंगीचं औषध देण्यात येतं त्यावेळेला आणि त्या अक्षरशः ती भूल उतरेपर्यंत सुद्धा या डॉक्टरांकडे वेळ नाही. त्यांना अस्ताव्यस्त आपण बघू शकता. सगळ्या हॉस्पिटलमध्ये महिला अक्षरशः फरशीवर झोपल्या आहेत. एकीकडे पावसाचं पाणी खालून वाहत आहेत, अशा ठिकाणी झोपल्या आहेत, अंधार आहे, तिथे मच्छरांचं प्रचंड साम्राज्य आहे आणि अशा वेळेला कोणीही त्यांच्या सेवेला उपलब्ध नाही. त्यावेळेला अशा वेळेला खासदार साहेब आपण मदत करतात, रॅल्या काढतात. नुकताच आपल्या रॅलीमध्ये एका गुंडाच्या बाईकवर आपण बसलेले आपण दिसत होते जिल्ह्याला आणि हा दुसरा धक्कादायक प्रकार झाला आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये नेमकं चाललं तरी काय? नागरिकांना फक्त आपली कोणती ताकद वापरून आपण प्रत्येक वेळी सत्तेत येता हे माहीत नाही, मात्र ज्या परिस्थितीने नागरिक ग्रस्त झालेत त्यांच्याकडे कमीत कमी निवडणुका काळांमध्ये जरी आपण लक्ष दिलं तर 1.5 महिना तरी कमीत कमी त्या गरिबांना कुठल्या तरी सुविधा उपलब्ध होऊ शकता. व या ज्या पद्धतीने हॉस्पिटलने असा निष्काळजीपणा केला आहे, कमीत कमी निवडणुका होईपर्यंत आपण त्यांना टाळा मारणार का? या संदर्भात स्थानिक कार्यकर्ते, तुमच्याच पक्षाचे असलेले स्थानिक कार्यकर्ते, त्यांनी हा आवाज उठवला आहे. त्यामुळे हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पोहोचला आहे. कमीत कमी आपण आत्ता तरी त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? व ज्या महिला अशा पद्धतीमध्ये पडल्या आहेत, कदाचित हे एक हॉस्पिटल समोर आलं आहेत, अशा आपल्या जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी अशा प्रकारच्या आरोग्य सुविधा उपलब्ध आहेत त्याकडे आपण लक्ष द्याल का? मतदार तर नक्कीच आपल्याला मत देणार आहेत, मात्र आपण त्या मतदारांकडे बघणार आहात का? मतदान होईपर्यंत तरी त्यांना आपण जीवदान देणार आहात का? या संदर्भात Aadhar Newsशी बोलताना, स्थानिक प्रतिनिधीशी बोलताना स्थानिक कार्यकर्त्यांनी काय तक्रारी मांडल्या आहेत, कशा पद्धतीने हा विषय मांडला आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत, बघूया आपण.
नमस्कार, मी ऋषिकेश शेटे. आत्ता आपण बघतोय वडाळ्यातील FJFM hospital, मिशनरींचं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी साधारणपणे 140 महिलांचे ऑपरेशन करण्यात आले. या 140 महिला कोणत्या अवस्थेत टाकल्या त्याची तर मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. तर या महिलांना इथे लाईटची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यांना पिण्यासाठी पाणी स्लॅबवरचं पावसाचं गळालेलं पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एकाही महिलेला अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाहीये, खाली झोपण्यासाठी कॉट नाहीये आणि 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे एकही डॉक्टर उपस्थित नाहीये. हे डॉक्टर घरी जाऊन दारू पिऊन झोपलेले आहेत. अशी परिस्थिती या हॉस्पिटलची आहे. तर याच्यावरचे संबंधित सर्व जे काही डॉक्टर किंवा जे काही अधिकारी, वैद्यकीय अधिकारी असतील, या सर्वांचं निलंबन झालं पाहिजे. ही मागणी प्रथमतः मी केलेली आहे.
आपण बघितलंय, त्या बायकांसोबत जे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन केलेले आहे, त्यांच्यासोबत लहान लहान एक एक वर्षाचे लेकरं आहेत. त्या लेकरांसहित त्या बायका आत्ताही अंधारामध्ये आहे. आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत. मला ही घटना कळलेली 10:30 वाजता. तेव्हापासून मी या ठिकाणी आलेलो आहे. या सर्वांना सांगतोय की तुम्ही या ठिकाणी या बायकांना लाईटची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा, तरी याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. काही बायका सिरियस आहे, काहींची आत्ताच भूल संपती आहे. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये त्यांना दक्षता घेण्याची गरज आहे, ज्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहण्याची गरज आहे, त्यावेळेला या ठिकाणी कुणीही उपस्थित नाही. अशी परिस्थिती असेल आणि 140 महिलांच्या जीवाशी खेळणार असेल तर याचा नक्कीच गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित जे कोणी अधिकारी असतील यांनी याच्यावर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, अशी मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो. जय श्रीराम.